ड्रोन सर्वेबाबत बैठक संपन्न. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील वाढवण येथे उभारण्यात येणाऱ्या महत्त्वाकांक्षी अशा वाढवण बंदर प्रकल्पासाठी I T D कंपनीच्या माध्यमातून करण्यात येत असलेल्या ड्रोन सर्वेला वाढवण येथील काही स्थानिक आंदोलनकर्त्यांनी विरोध दर्शवून समुद्र किनाऱ्यावर आंदोलन केले होते. मात्र सर्वे पूर्ण करण्यात आला. आंदोलनकर्त्यांना प्रकल्पाविषयी योग्य ती माहिती देऊन त्यांच्या भावना व मागण्या जाणून घेण्याच्या उद्देशाने आंदोलनकर्त्यांच्या विनंतीला मान राखून तात्काळ आज दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी डहाणू यांच्या कार्यालयामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीला श्री विशाल खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी डहाणू, जिल्हाधिकारी कार्यालयातील उपजिल्हाधिकारी श्री महेश सागर हे उपस्थित होते. तसेच बैठकीला वरोर, धाकटी डहाणू, चिंचणी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ, वरोरचे ग्रामपंचायत सदस्य श्री कुणाल राऊत, अनिकेत पाटील, धाकटी डहाणूचे मच्छीमार बांधव श्री गणेश मर्धे, श्री केतन दवणे व इतर मच्छीमार बांधव उपस्थित होते. या बैठकीला बिल्डिंग एन्व्हायरमेंट कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेडचे श्री विवेक कुलकर्णी देखील उपस्थित होते. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विकास नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती कणसे मॅडम, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पाचपुते तसेच इतर अधिकारी उपस्थित होते. एन एच ए आयच्या माध्यमातून प्रस्तावित असलेल्या वाढवण ग्रीनफील्ड महामार्ग या रस्त्यासाठी अधिग्रहित होणाऱ्या जमिनींसाठी जास्तीत जास्त भाव व मोबदला शासनाने द्यावा अशी मागणी उपस्थित नागरिकांनी केली. तसेच प्रस्तावित असलेल्या वाढवण बंदर प्रकल्पामध्ये स्थानिकांनाच रोजगार देण्यात यावा, रोजगारासाठी प्रशिक्षण देण्यात यावे अशा विविध प्रकारच्या मागण्या उपस्थित नागरिकांकडून करण्यात आल्या. त्याला उत्तर देताना उपजिल्हाधिकारी महेश सागर यांनी स्थानिकांना रोजगारामध्ये प्राधान्य देण्याचे जे एन पी टीने मान्य केल्याचे सांगितले. तसेच विविध मागण्यांबाबत शासनाकडे पाठपुरावा करू असे आश्वासन उपस्थित नागरिकांना देण्यात आले. प्रस्तावित बंदरामुळे मच्छीमारांसाठी नुकसान भरपाई धोरण ठरविण्यासाठी सर्वे करण्यात येत आहे. सदर सर्वे करण्यासाठी Building Environment Construction Private Limited company यांना काम देण्यात आले आहे. सदर कंपनीचे प्रतिनिधी श्री विवेक कुलकर्णी यांनी याबाबत माहिती दिली. ज्या आंदोलनकर्त्यांनी या बैठकीची मागणी केली होती ते मात्र या बैठकीस अनुपस्थित होते.
तरीसुद्धा शासनाने संवेदनशीलता दाखवत सदर बैठक तातडीने आयोजित केली. असे असताना देखील आंदोलनकर्ते अनुपस्थित राहिले. जे उपस्थित होते त्यांच्या मागण्यांबाबत शासनाने संवेदनशीलता दाखवून श्री विशाल खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी डहाणू, श्री महेश सागर, उपजिल्हाधिकारी पालघर हे उपस्थित राहिले. लोकांच्या भावना जाणून घेतल्या. तसेच जे एन पी टीकडे व शासनाकडे लोकांच्या मागण्यांचा पाठपुरावा करण्यात येईल असे आश्वासन देखील लोकांना दिले.